भगवान प्रभू श्री रामचंद्राने सीतेचं रूप पाहिलं आणि प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला म्हणतात, तिचं अलौकिक सौंदर्य पाहून स्वभावताच पवित्र असणार माझं मन, पण माझं मन देखील ज्या अर्थी विचलित झालं त्या अर्थी या सीताच आपल्या पत्नी रूपामध्ये मला सीताच प्राप्त होईल अशा प्रकारचं मला वाटतंय, असं राम लक्ष्मणाला म्हणतात. आणि सीतेची काय अवस्था झाली रामाला पाहून त्याचं वर्णन करतात. चितवती चकित चहु दिशी सीता, कह गए नृप किशोर मनुचिंता. सीता चकित होऊन चोहीकडे पाहत होती, कुठे गेले असतील राम. लांचावले मन लागली शेगोडी, ते जीवेन सोडी ऐशी झाली. अशी अवस्था सीतेला प्राप्त झाली. त्यानंतर एक सखी सीतेला म्हणते, नक्कीच तुला तोच वर रूपामध्ये प्राप्त होईल. सीतेने भवानीची त्या ठिकाणी स्तुती केली. जय जय गिरिवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी, जय गजबदन षडानन माता, जगत जननी दामिनी दुती गाता. हे पार्वती देवी, तुमचा विजय असो. जो राम या जनकपुरी नगरीमध्ये आलेला आहे तोच मला पतिरूपामध्ये प्राप्त व्हावा अशी सीतेनं सद इच्छा सदवासना त्या ठिकाणी केली. आणि मग आदिशक्ती जगदंबा मातेनं सीतेला आशीर्वाद दिला. राम विश्वामित्रांच्या जवळ जातात. तिसरा दिवस जनकपुरीमध्ये उजाडला आणि तिसऱ्या दिवशी देशोदेशीचे राजे आलेले त्या ठिकाणी धनुष्य भंग, धनुष्य उचलण्याचा प्रयत्न करतात. रंगभूमी आये दो भाई, अशी सुदे सब पुरबासिन नाई. दोघे भाऊ रंगभूमीवरती आले. अशी वार्ता नगरवासी लोकांना त्या ठिकाणी पोहोचली. सर्व लोक धनुष्य भंग कोण करतय, कोण धनुष्य उचलीन भगवान शिवाचा एवढा धनुष्य, म्हणून सर्वजण कुतूहलानं त्या ठिकाणी आले. सर्व राजे त्या ठिकाणी खिन्न झाले. सर्व राजांच्या पदरामध्ये पराजय प्राप्त झाला. आणि तितक्यात त्या ठिकाणी जनकाला अतिशय राग आला आणि जनक म्हणाला, या नगरीमध्ये असा कोणीही एकही असा पठ्ठ्या नाही की जो धनुष्य भंग करू शकणार, अशा प्रकारचा कोणीही नाही. अशा प्रकारचं म्हणल्यानंतर लक्ष्मणाला अतिशय राग आला. जनक बचन सुनी सब नर नारी, देखी जानकी भय दुखारी. जनकाचं बोलणं ऐकून लक्ष्मण रागानं लाल बुंद झाले. भुवया उंचावल्या, ओठ फडू फडू लागले, डोळे रागावून लाल बुंद झालेले होते.
आणि लक्ष्मणजी त्या ठिकाणी जनकाला म्हणतात, महाराज, या सभेमध्ये भगवान प्रभू श्री रामचंद्र आहेत. बोलत असताना त्या ठिकाणी जरा व्यवस्थित बोला. हे लक्ष्मण ज्या वेळेस बोलतोय ना त्यावेळेस प्रभू रामचंद्रांनी मात्र लक्ष्मणाला थांबवलं. म्हणून लक्ष्मणा शांत बस. देशोदेशी जे आलेले जे राजे आहेत त्यांना धनुष्य भंग धनुष्य उचलता येत नाहीत, उलतू उलतू खाली पडतंय. आणि म्हणून साहजिकच जनकाला त्या ठिकाणी वाटतंय की एकही असा पठ्ठ्या नाही की जो धनुष्य उचलू शकणार आहे, असा कोणीच नाही. आणि मग प्रभू श्री रामचंद्रांना विश्वामित्र आज्ञा करतात. विश्वामित्र म्हणतात, रामा आता हे तुझं काम आहे. प्रभू श्री रामचंद्र धनुष्य उचलण्यासाठी ज्या वेळेस जातात त्यावेळेस प्रभू श्री रामचंद्रांनी सहज असा धनुष्य त्या ठिकाणी उचलला आणि तो वाकवला आणि वाकवल्याबरोबर अतिशय भयंकर असा आवाज झाला आणि सर्वांनी भगवान प्रभू श्री रामचंद्रांचा जय जयकार केला. प्रभू गाव हे छबी अवलोकी सहेली, शिय जयमाल राम उरमेली. ते रूप पाहून सख्या गाणे गाऊ लागल्या. तेव्हा सीतेनं श्रीरामांच्या गळ्यामध्ये जयमाला त्या ठिकाणी घातली. भगवान प्रभू श्री रामचंद्रांना पतिरूपामध्ये वरलं, पण सीतेनं प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेतलं नाही. सीतेनं दर्शन का घेतलं नाही त्याचं कारण वर्णन करतात. गौतम मुनींची पत्नी अहल्या हिच्या अवस्थेची आठवण झाल्यानं सीता श्रीरामांच्या चरणांना स्पर्श करत नव्हती. सीतेचं अलौकिक प्रेम पाहून रघुकुल रत्न श्रीराम मात्र मनातून त्या ठिकाणी हसले. सीता आपलं दर्शन घेत नाही. सीतेला असं वाटतंय जर रामाचं दर्शन करावं आणि आपल्या गळ्यातले अलंकार जर त्यांच्या चरणाला लागले तर अनेक स्त्रिया त्या ठिकाणी प्राप्त होतील आणि त्या आपल्याला सवती होतील. त्या सवती होऊ नये याच्यासाठी सीता माता प्रभू रामचंद्राचं दर्शन घेत. दुष्ट असणारे राजे सीतेनं प्रभू श्री रामचंद्राच्या गळ्यामध्ये जयमाला घातल्यानंतर ते राजे त्या ठिकाणी उठून, मूर्ख राजे मनातून फार संतापले. ते हातभागी उठून चिलखते घालून वाटेल ते बडबड त्या ठिकाणी करू लागले. कोणी म्हणू लागला, सीतेला हिसकावून घ्या आणि दोन्ही राजकुमारांना कैद करा.
धनुष्य मोडल्यानं काही यांची इच्छा पूर्ण होणार नाही. आम्ही जिवंत असताना राजकुमारीशी दुसरा कोणीही विवाह करू शकणार नाही. जे सात्विक राजे होते ते सात्विक राजे म्हणू लागले, भगवान प्रभू श्री रामचंद्र कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती संपन्न आहेत. सीतेसाठी खऱ्या अर्थानं हेच योग्य आहे. परंतु काही मूर्ख राजे होते ते मात्र या दोघांना कैद करा म्हणू लागले. लक्ष्मणाला अतिशय राग आला, डोळे लाल बुंद झालेले आहेत, भुवया चढलेल्या आहेत. क्रोधाने त्या दुष्ट राजांच्याकडे पाहून, मस्तवाल हत्तीची झुंड पाहून सिंहाच्या छाव्याला जीव येतो तसा लक्ष्मणजी गडबड गोंधळ झालेला पाहून स्त्रिया व्याकुळ झालेल्या आहेत. पण लक्ष्मणजीनं सांगितलं, भीती बाळगण्याचं कोणाला कारण नाही. हा लक्ष्मण असताना कोणते दुष्ट राजे येतात ते मी पाहतो. आणि तितक्यात परशुरामांचं आगमन होतं. परशुरामजी त्या ठिकाणी येतात. परशुरामाचं उग्र रूप पाहून सर्व राजे भयान व्याकुळ होऊन उठून उभे राहिले आणि आपल्या पित्याचं नाव घेत आपली ओळख त्या ठिकाणी दंडवत करू लागले आणि ओळख देऊ लागले. रावण उठला. रावणानं परशुरामाला आपली ओळख करून सांगितली, मी पुलस्त्यांचा पुत्र आहे. परशुराम म्हटले, ठीक आहे, बसा खाली. पुन्हा दुसरा राजा सहस्त्रार्जुन उठला. सहस्त्रार्जुनानं आपला परिचय दिला. सर्व राजांनी आपापला परिचय दिला. दंडवत करू लागले. त्यांनी आपुलकीने सहजपणे कोणाकडे पाहिले तर त्याला वाटे की आता आपला काळच आला की काय. जनक राजांनी येऊन परशुरामांच्या चरणी त्या ठिकाणी मस्तक ठेवलं. परशुराम म्हणतात, जनका, अत्यंत क्रोधानं आणि कठोर शब्दामध्ये ते म्हणाले, अरे मूर्ख जनका, धनुष्य कोणी मोडला ते मला सांग. परशुरामानं जनकाला विचारल्यानंतर जनकाला परशुराम म्हणू लागले, मला तो तात्काळ दाखव, ज्यानं धनुष्य मोडला त्याला मी उलथून खाली टाकल्याशिवाय राहणार नाही. आता जनक म्हणले, काय करायचं, आपला होणारा जावाई राम, रामानं धनुष्य मोडला आणि परशुरामाला जर रामाचं नाव सांगितलं तर हा परशुराम गरम डोक्याचा, रामाला उलथून खाली टाकतो की काय, आता काय करावं. राजा घाबरला, उत्तर देऊ शकला नाही. ते पाहून दुष्ट राजे मनापुरती म्हणू लागले, अरे.
हो राजा जनकाच्या होत्या चार चौघी जणी, राजा जनकाच्या होत्या चार चौघी जणी, राजा जनकाच्या होत्या चार.
चौघी जणी. राजा जनकाच्या होत्या चार चौघी जणी. ज्येष्ठ जानकी दिली अयोध्येच्या वना. अयोध्येच्या वना. पायी जोडवाला.
रामचंद्र भगवान.